मित्रांनो, आपण सगळेजण कुठलीही नवीन माहिती करता गुगलवर अवलंबून असतो ना? अगदी बरोबर, मी सुद्धा या गुगलवरच अवलंबून असतो. आज पूर्ण जगभराचा जर विचार केला तर पासष्ट टक्के लोक to get any new information are highly dependent on the Google. आज माझ्या भारत देशासारख्या जर देशाचा विचार करायला म्हटला तर आज ब्याऐंशी करोड लोक हे गुगलवरून नवीन इन्फॉर्मेशन करता अवलंबून आहेत. आणि हाच एक खूप मोठा प्रश्न तर नाही झाला ना? आज या गुगलवर आपण एवढी डिपेंडेबिलिटी झालेली आहे की they have become a monopoly. बऱ्याचशा वेळा आपल्याला एखादी गोष्ट सर्च करायची असते, ब्राउज करायची असते, तर we are highly dependent on it. बऱ्याचशा वेळेला आपल्यावर ॲडव्हर्टाइजमेंटचा मारा होत असतो आणि कधीकधी आमची प्रायव्हसी तर धोक्यात येत नाही का? हाही एक मोठा प्रश्न आहे. आणि मित्रांनो, बदल ही बदलत्या जमान्याची खऱ्या अर्थाने गरज आहे. हे जे गुगलचं मॉडेल आहे हे थोडंसं जुनं झालं आहे का? आज ह्याच्यामध्ये कुठेतरी इम्प्रूव्हमेंट करायची आहे सगळ्या, and that is what we are going to discuss. मित्रांनो, माझं नाव आहे B.L Joshi. मी एक सॉफ्ट स्किल कोच आहे, इमेज कन्सल्टंट आहे आणि आज आपण अतिशय महत्त्वाच्या विषयावर इथं डिस्कस करणार आहोत. And the good news is, एक नवीन बादशहा जो सर्च इंजिनमध्ये एक ट्रान्सफॉर्मेशन आणणार आहे, अशा प्रकारचा बादशाह येतोय आणि he says that अब मेरी बारी. भारतातला एक talented engineer, I I T मद्रासमधनं त्याचं शिक्षण झालेलं आहे. He is located at United States of America. आज त्याने मायक्रोसॉफ्ट, गुगल या दोन्ही कंपन्यांमध्ये काम केलेले आहे आणि याच्यातले ड्रॉबॅक्स काय आहेत हे लक्षात घेऊन he has come out with a fabulous product which is going to make a sea change in a browser or in a search engine. आणि त्या सर्च इंजिनाचं नाव आहे Comet. आणि हे Comet हे खूप मोठ्या प्रमाणावर ट्रान्सफॉर्मेशन आणतोय. याचा आपल्याला काय काय उपयोग होणार आहे बघा. It's going to be A I based, A I powered search engine. आज या इंजिनचा आपल्याला कशा पद्धतीने उपयोग होणार आहे की मला एखादं एक मोठं स्क्रिप्ट वाचायचं आहे आणि हे स्क्रिप्ट वाचायला मला थोडासा कंटाळा येत असेल तर I can always give a prompt की give me a summarized information. आज ह्याचबरोबर मी त्याला असं पण सांगू शकतो की मला दोन प्रॉडक्टमध्ये कम्पॅरिझन करून पाहिजे and he can give me that comparison within a fraction of second. आज ह्याच्यामध्ये खऱ्या अर्थाने काय होतंय की it's a full fledged productivity platform आणि हा प्लॅटफॉर्म आपल्या सगळ्यांकरता उपलब्ध आहे. आज या प्लॅटफॉर्ममुळे खूप मोठ्या प्रमाणावर आज सर्च इंजिनमध्ये बदल घडत आहे आणि हा बदल आपल्या सगळ्यांच्या दृष्टिकोनातून अतिशय फेवरेट असलेला बदल आहे. आज या सर्च इंजिनमधनं आपल्याला सवाल जवाब किंवा इस्पेशली आपल्याला कॉन्व्हर्सेशनल मोडमध्ये हवी ती इन्फॉर्मेशन मिळणार आहे. It's going to be intellectual, it's going to be a context wise.
आणि ही इन्फॉर्मेशन मला माझ्या व्यवसाय वृद्धीकरता, माझ्या पर्सनल वृद्धीकरता खूप मोठ्या प्रमाणावर मदत करणार आहे. मित्रांनो, हे इंजिन नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी याचं इन्स्टॉलेशन झाले. This is at very initial stage only. हे फक्त त्यांच्या प्रीमियर क्लायंट्स करता आज अवेलेबल आहे. असं म्हणलं जातं, रिसर्च असं म्हणलं जातं की गुगलच्या प्रपोर्शनेटली हे थोडंसं स्लो आहे, but it will definitely gear up. याच्यामधनं मिळणारी जी इफिशियन्सी इफिशियन्सी आहे, that efficiency is too high. आणि ह्यांनी खूप मोठं प्लॅनिंग केलेलं आहे की आज अशा प्रकारचं गुगल सर्च इंजिन हे यांनी नवीन मोबाईल कंपन्या ज्या आहेत या कंपन्यांची त्यांनी टायअप केलेलं आहे. आणि आपण एखादा मोबाईल घेतल्यानंतर आपल्याकडे जसा क्रोम हा गुगल सर्च इंजिन येतं, त्याच पद्धतीने Comet Search Engine येणार आहे. आणि त्यामुळे आज शंभर मिलियन लोकांपर्यंत पोचणं हे अगदी सहज शक्य आहे. आज माझ्या भारतासारख्या देशामध्ये आपण गुगलसारख्या बादशाला खूप मोठ्या प्रमाणावर चॅलेंज करतोय. खरं ही पहिलीच गोष्ट आहे का? नाही. दोन हजार वीस साली आपण असा एखादा प्रयत्न केला होता, त्याचबरोबर दोन हजार तेवीस साली सुद्धा आपण अशाच प्रकारचा प्रयत्न केला होता. पण अनेक गोष्टींचे चॅलेंजेस किंवा आज गुगलची ताकद आणि हे सामर्थ्य आहे त्याच्यामुळे कदाचित या सगळ्या गोष्टी उभ्या राहू शकल्या नाहीत. पण आज दोन हजार पंचवीसमध्ये जे येणारं ब्राउझर आहे, हे ब्राउझर हे या सर्च इंजिन क्षेत्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर ट्रान्सफॉर्मेशन आणणार आहे आणि याचा सगळ्यांना आपल्याला बिझनेस करता निश्चितपणे उपयोग हा करून घेतला जाणार आहे. तुम्ही कदाचित ऐकलं असेल की गुगल कंपनीला त्यांचं क्रोम ब्राउझर विकत घेण्याकरता ऑफर दिलेली आहे आणि ही ऑफर चौतीस बिलियन डॉलर्सची ऑफर दिलेली आहे. Understand the confidence level, understand the technology, understand what are the changes he has made into this. Naveen Comet browser आहे, हा माझा twenty four by seven personal assistant राहणार आहे. आज मला ह्याच्यातनं अनेक प्रकारच्या इन्फॉर्मेशन मिळणार आहे, अनेक नवीन गोष्टींचा उपयोग करून घेऊ शकतो. या गुगलच्या क्षेत्रामध्ये जी आज क्रांती घडते आहे, हे क्रांती बघण्याचे आपण खऱ्या अर्थाने साक्षीदार घडणार आहोत. आणि ही माहिती कदाचित माझ्याच देशामध्ये राहील, कदाचित आज गुगलच्या या डेटा कलेक्शन आणि डेटा मायनिंगच्या व्यवसायामधनं आज परदेशातले जे काही प्रॉडक्ट करणारी जी माणसं आहेत ही आज आमच्या सवयी, आज आम्हाला काय आवडतं, आम्हाला काय आवडत नाही ह्याचा अभ्यास करून आम्हाला वेगवेगळे प्रॉडक्ट विकत नाही आहेत ना, हाही एक विचार करण्याचा भाग आहे. आणि अशा प्रकारचा डेटा हा या ब्राउझरमधनं, सर्च इंजिनमधनं जर माझ्याच देशामध्ये राहिला तर कदाचित माझ्याच देशामधल्या मॅन्युफॅक्चरर्स करता आज भारत ही एक सगळ्यात मोठी बाजारपेठ उपलब्ध होऊ शकेल आणि आज आम्हाला कुठल्याही देशांवर फारसं अवलंबून राहणार नाही, राहावं लागणार नाही. आणि म्हणूनच मला खात्री आहे की हे Perplexity search engine which is A I powered will make a huge difference in my business and the entire nation is going to be benefited out of this. आणि खरोखर प्रत्येक भारतीय म्हणून आज मला याचा निश्चितपणे अभिमान असावा. हे आत्ता जे जे लोक विंडोज वापरतात किंवा मॅकबुक वापरतात, they can start using this Comet browser immediately. And the good news is it is available on a mobile also during a very short span. त्यामुळे आपण याचा जास्तीत जास्त उपयोग करून घेऊया आणि याचा माझ्या बिझनेस वृद्धीकरता खूप मोठा उपयोग करू शका. So wish you all the best. Thank you so much.